खूप प्रमाणात आज डोळे उघडले आहेत. त्यामुळे तुम्हालाही तुमचे डोळे उघडण्यासाठी हा दीर्घांक बघण्याची खूप गरज आहे.
की आतला अंधार आहे लोपला, आतला अंधार आहे लोपला, तेजामध्ये हा जीव आहे दंगला, तेजामध्ये हा जीव आहे दंगला.
अत्यंत गंभीर विषयाला ह्या लोकांनी खूप चांगल्या प्रकारे हात घातला.
नमस्कार, मी कवी किरण पाटील. आज यशवंत नाट्यगृह माटुंगा येथे हा जो आमच्या RangGandh या दीर्घांकाचा तिसरा प्रयोग झाला. खूप समाधान वाटतंय की एक आमचं जे म्हणणं आहे ते लोकांपर्यंत मांडण्यासाठी आम्हाला एक व्यासपीठ उपलब्ध झालेलं आहे. आणि याचं कारण आहे आमचा दिग्दर्शक सुमित पाटील. सुमित दादा याची ही संकल्पना आहे आणि दिव्यांगांसाठी गेली अनेक वर्ष तो काम करतोय, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करतोय. त्यांनी आमच्यासारख्या अनेक दिव्यांगांचं जे जगणं आहे ते जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे आमच्या आयुष्यामध्ये, दैनंदिन आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या त्यांनी बघितलेल्या आहेत आणि त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल याचा त्याने अभ्यासही केलेला आहे. आणि नेत्रहीन आपण म्हणतो किंवा अंध लोक चित्र काढू शकतील ही कल्पनाच कोणी केली नसेल, पण त्याने रंगांमध्ये गंध मिसळून नेत्रहीन लोकांनाही चित्र काढायला लावलेलं आहे. ही खूप मोठी उपलब्धी आहे असं मला वाटतं. आणि आमच्यासारख्या प्रत्येक प्रकारच्या दिव्यांगांसाठी त्याने काम केलेलं आहे आणि आमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्यांच्यावर काय उपाययोजना केली तर आमचं जे जगणं आहे ते छान होईल, सुंदर होईल, सुकर होईल, हे सांगण्याचा प्रयत्न या RangGandh च्या माध्यमातून आम्ही सर्वजण करतो आहोत. की सुगम्य भारत ही जी संकल्पना आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितली, तर आमच्यासाठी जर प्रत्येक ठिकाणी रॅम्प्स अवेलेबल असतील तर व्हीलचेअरच्या माध्यमातून कोणाचीही मदत न घेता आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ शकू. आम्हाला जो समाजाचा विकासाचा प्रवाह आहे त्याच्यामध्ये येण्यासाठी ॲक्सेसिबिलिटी खूप इम्पॉर्टंट आहे की आम्हाला जर जाताच आलं नाही तर आम्ही प्रगती कशी करणार. तर ते त्याच्यावर आम्ही भाष्य करतोय की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रकारचे जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी जर अशा सोयी उपलब्ध झाल्या, सुगम्य भारत झालं, ॲक्सेसिबल इंडिया जर झालं, तर आम्ही आमचं जे टॅलेंट आहे ते जगासमोर मांडू शकू. आता हे रंगमंचावर पण आमचे जे रोल्स आहेत ते आमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये आम्ही जसे आहोत तसेच आहेत आणि त्याच समस्या आहेत. त्यामुळे ते कुठेतरी आमचं जगणं आम्ही मांडत असल्यामुळे ते प्रेक्षकांना खूप भावत असेल, कारण आम्ही त्याच्यात नाटकीपणा काही आणतच नाही आहेत. पण ते आमचं दैनंदिन जीवन आहे आणि ते आम्ही रोज ज्या समस्या फेस करतो आणि त्याच्यावर आम्हाला असं वाटतं की अशा उपाययोजना झाल्या तर आम्ही चांगल्या पद्धतीने आमची जीवनशैली जी आहे ती जगू शकू, चांगल्या पद्धतीने आमचं आयुष्य जगू शकू. तर ते होण्यासाठी एक समाजामध्ये हा मेसेज जाईल आणि मला असं वाटतं लवकरात लवकर ॲक्सेसिबल इंडिया होईल अशी आम्ही आशा करतो.
या प्रकाशातील हा पिवळसर रंग कधी हळूहळू बदलून तपकिरी तर कधी लाल कसा होतो हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. अरे इतकंच काय, आपल्या नाटकाचंच बघा ना. आपलं नाटक हे संपूर्ण निसर्गावर आधारित आहे.
बरोबर आहे.
तर यातली हिरवळ ही आपल्याला प्रकाशातील हिरव्या रंगामधूनच जाणवते ना.
शाळेपासून चित्रकला हा विषय आपल्याला नेहमीच शिकवला जातो. तर आमचं ब्लाइंड स्कूल असल्यामुळे आम्हाला हातकाम असा विषय होता. त्यामध्ये कागदाच्या वस्तू किंवा शिवणकाम, विणकाम हे सगळं आम्हाला शिकवलं जायचं. पण पेंटिंग म्हटलं की आम्ही मोजकंच काहीतरी करायचो, छोट्यातलं छोटं. तर मग असं काही माझ्या डोक्यात नव्हतं की म्हणजे असं पेंटिंग वगैरे मी कधी करेल. मी कॉलेजला जेव्हा शिकण्यासाठी आले तेव्हा माझी मैत्रीण आहे आकांक्षा, तिच्यामुळेच मला सुमित दादांचं नाव कळलं किंवा ते काय करतात हँडिकॅप दिव्यांगांसाठी. तर ते सगळं मला जेव्हा कळलं तर म्हटलं आता ट्राय करायला काय हरकत आहे. तर मी तेव्हा हिच्यासोबतच माझा पहिला एक्सपिरियन्स होता. तेव्हा आम्ही गांधीजींचं चित्र केलं होतं, मोठं पोएट्रेट केलं CST ला. तर ते माझं लाईफमधलं मोठं मोठं पेंटिंग पहिलं होतं ते. आणि मला हे माहीतच नव्हतं की म्हणजे रंगांमध्ये गंध मिसळून त्याद्वारे आम्ही ओळखू शकतो रंग. तर आता आमचं रंगांमध्ये वेगवेगळे सुगंध आहेत, म्हणजे आता रेड जो लाल कलर आहे त्यामध्ये गुलाबाच्या अत्तराचा सुगंध घातलाय, व्हाईटला मोगरा दिलेला आहे, असे बरेच कलर आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे सुगंध घातले. त्यावरून आम्हाला खरंच आणि सहज कळतं की कोणता रंग आहे, आम्ही सहजपणे तो ओळखू शकतो. तर असं रंगसंगती दादानेच आम्हाला त्यांची ओळख करून दिली आणि त्यामुळेच आम्ही चांगलं चित्र आता काढू शकतोय.
क्रीडा करी रमे तेथे मारा, क्रीडा करी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वरे आळविती, पक्षी सुस्वरे आळविती वृक्षवल्ल्या.
नृत्याची आवड मला माझ्या बालपणापासून आहे. मी त्याची वेगळी अशी काही हे घेतलेली नाही, पण शाळेपासून सराव आहे आणि ते फक्त मला एक माझी साधना आहे, माझं प्रेम आहे, माझं सर्वस्व आहे. मी कितीही सॅड असले किंवा कितीही हॅपी असले तरी मी ते कसं व्यक्त करते, तर ते फक्त मी माझ्या नृत्यातूनच व्यक्त करते. तर ते माझ्यासाठी एक काहीतरी वेगळं शिकणे आणि त्याच्यानंतर मग त्याला पुढे नेणं असं नाहीये. ते माझ्यासाठी माझं दैवत आहे, माझं पहिलं प्रेम आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे या नाटकासाठी पण जेव्हा मी शिकले तेव्हा मला इतक्या वर्षांचा सराव असल्यामुळे वेळ फारसा लागला नाही. पण हो, थोडी प्रॅक्टिस लागली, पण ती सगळ्यांसाठीच म्हणजे सगळ्याच गोष्टींसाठी लागते. तर मी पण माझ्या त्या गोष्टींवर सॉरी, मेहनत घेईन. अजूनही मी या कलेची विद्यार्थिनी आहे. मला अद्यापही चांगलं जमत नाही, माझा सराव अजून अपूर्ण आहे. तर मी प्रयत्न करेन की मी अजून एन्हान्स करेन माझ्या कलेला. आणि बाकी तर डेली लाईफच्याच गोष्टी होत्या ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक येणाऱ्या अडचणीवर मात करत पुढे जाणं हे आम्हाला म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की आम्हाला हे कळून जन्मताच आम्हाला माहिती आहे की आता आपलं लाईफ एक वॉर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त जिंकणं हा एकच ऑप्शन आहे. सो त्याच्या पद्धतीने आमची पाऊलवाट असते आणि आम्ही असंच पुढे जात राहू. आणि तुमच्या सगळ्यांसाठी पण एक रिक्वेस्ट आहे की जिथे पण कोणी दिव्यांग असतील त्यांना जाऊन मदत करा, खूप इम्पॉर्टंट आहे. त्यांच्यापर्यंत ह्या आम्ही जे प्रस्तुत करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यापर्यंत पोहोचू देत, गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचू देत, म्हणजे आपला भारत, इंडिया ॲक्सेसेबल होईल.
अभिनेत्री आणि कवयित्री आमची आवडती महाराष्ट्राची लाडकी स्पृहा जोशी यांच्या त्या ओळी आहेत ज्या आमच्यासारख्या अनेकांना उभारी देतात, बळ देतात की आतला अंधार आहे लोपला, आतला अंधार आहे लोपला, तेजामध्ये हा जीव आहे दंगला, तेजामध्ये हा जीव आहे दंगला.
नमस्कार. मी कलाकारांची ओळख करून देते. योगिता तांबे, शबनम ज्योती मस्तेकर. विशेष आभार सचिन गुंजाळ, अनिल टिकारे, कॅनरा बँक, उल्हास सहस्रबुद्धे, आनंदी जोशी, मिथिलेश पाटणकर, सोमेश नार्वेकर, मनश्री सोमन, नितीन गोलतकर, ललित, उत्तम सुतार आणि विजय वालावलकर. ह्या दीर्घांकाचे लेखक आहेत डॉक्टर प्रणव प्रभू. मी रंगमंचावर येण्याची विनंती करते. दिग्दर्शन आणि नेपथ्य सुमित पाटील. संगीत योगिता तांबे, सुमित पाटील, अक्षय गायकवाड. वेशभूषा सुमित पाटील, मानसी अत्तरदे. नृत्य तन्वी पालव, ज्योती मस्तेकर. गीतलेखन स्पृहा जोशी. निर्मिती प्रमुख मी स्वतः सुनीता रामटेके. प्रकाश योजना आणि सूत्रधार शीतल तळपदे. प्रकाश योजना सहाय्य विलास हुन्ने. नेपथ्य निर्माण प्रवीण बारवेकर, वामन तुळसकर, सुदर्शन सावंत आणि संग्राम इंगळे व विवेक यादव. एक विशेष सूचना, आम्ही आज कुठल्याही प्रकारचं तिकीट ठेवलेलं नाही. ज्यांना देणगी द्यावी असं वाटत असेल त्यांनी कृपया बाहेर बॉक्स आणि QR code ठेवलेला आहे, तिथे देणगी द्यावी. धन्यवाद.
अत्यंत गंभीर विषयाला ह्या लोकांनी खूप चांगल्या प्रकारे हात घातला. दिव्यांग किंवा अपंग ऐकायला खूप त्रास व्हायचा. दिव्यांग आल्यानंतर अपंगांच्या ज्या व्यथा त्या लोकांनी मांडल्या आणि अत्यंत चांगल्या प्रकारे मांडल्या, ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचल्याच पाहिजेत. हे मस्ट आहे. ह्याच्यासाठी रादर सरकार दरबारी निवेदनं करून काही होणार नाही. हे प्रत्येकाने स्वतःनी ह्या बाबतीत इनिशिएटिव्ह घेऊन काम करणं खूप महत्वाचं आहे. मी ह्या गोष्टीतनं गेलोय म्हणून म्हणत नाही किंवा मी स्वतः अनुभवलंय म्हणून म्हणत नाहीये, पण हे खूप पहिल्यापासून मी बघत आलोय आणि हे कुठे ना कुठेतरी जाणवत राहिलेलं होतं. त्या जाणीवेला ह्या लोकांनी वाट काढून दिली. Hats off to them. अप्रतिम सादरीकरण होतं.
नमस्कार, मी प्रणोती चिन्मय. मी आत्ताच रंगगंध नावाचा हा जो एक दीर्घांक आहे तो बघायला आले होते. उत्तम सादरीकरण, उत्तम लेखन आणि महत्त्वाचं म्हणजे ॲक्सेसिबल इंडिया या विषयावर धरून हा दीर्घांक होता. डोळस असून सुद्धा निसर्गाकडून ईश्वर कृपेने सगळ्या गोष्टी मिळून सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला अर्ध्या गोष्टी कळत नाहीत, दिसत नाहीत, जाणवत नाहीत. तर त्या गोष्टी ह्या दीर्घांकामुळे कळल्या. त्यामुळे आणि मुळात विकलांगांपासून दिव्यांगांपर्यंतचा हा जो प्रवास आहे आणि तो का आहे तो जाणवला. आणि मला असं वाटतं अजून बऱ्याच जणांनी हे बघण्याची गरज आहे, हे अनुभवण्याची गरज आहे. आणि ह्या दीर्घांकामुळे खूप प्रमाणात आज डोळे उघडले आहेत. त्यामुळे तुम्हालाही तुमचे डोळे उघडण्यासाठी हा दीर्घांक बघण्याची खूप गरज आहे. आणि अख्ख्या टीमला wish you all the very best आणि congratulations for this wonderful attempt.